ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने आदिवासी बांधवांना जातीचे दाखले आणि कृषी प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप. पेण तालुक्यातील दुष्मी खारपाडा हद्दीतील खैरासवाडी आणि वडमालवाडी येथील आदिवासी बांधवांना ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा करून मिळालेले जातीचे दाखले आणि पेण तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिवमंदिराच्या सभामंडपात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, सचिव रवींद्र पवार, आदिवासी बांधवांच्या दाखल्यांसाठी पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या मानसी पाटील, एकात्मिक आदिवासी विकास सहाय्यक प्रकल्प अधिकारी विशाल घोरपडे, रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता रमेश राठोड, तालुका कृषी विभाग तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक नचिकेत जगे, तलाठी नीता पाटील, पेण तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अव्वल कारकून जनार्दन निरगुडा आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.